म्हणजे 23 मार्च 1994 साली जो जार निघाला होता, त्या जारने जी आमच्या पाठीत खंजीर खुपसला होता का, तो आत्तापर्यंत आम्हाला निघालाच नाही. म्हणून कुठेतरी समाजाचं एक आता वय माझं फक्त 23 आहे, पण ही समाजाची भावना जी आहे का आज जवळ बघतोय. कारण की आज परवा दिवशी साताऱ्यामध्ये ज्या टायमिंगला जरांगे पाटील भाषण करत होते, त्यांना त्या टायमिंगला भोवळ आली. भोवळ आल्यानंतर त्या माणसाची प्रकृती बघताना, त्या माणसाची हालचाल बघताना अक्षरशः डोळ्यात पाणी आलं आमच्यासारख्या तरुणांना. कारण की आज ते जरांगे पाटील म्हणजे आमच्या तरुणांच्या गळ्यातला ताईक झाले. म्हणजे एवढा हा माणूस निस्वार्थपणे समाजाचं काम करतोय, आपण कुठं कमी पडतोय, आपण काहीतरी केलं पाहिजे. ह्या भावनेनं आम्ही सोलापूरला ज्या टायमिंगला मोर्चा झाला, शांतता रॅली झाली, त्या टायमिंगला ठरवलं आता काही पण होऊ दे, आता आम्हाला भगतसिंग झाल्याशिवाय पर्याय नाही. कारण की ह्या गोष्टी आता आम्ही सगळ्या सोडून दिल्यात. मग मी काही तरुणांना सांगितलं की पवार साहेब आपल्या बार्शीमध्ये, कारण की पहिली गोष्ट मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी जसं मला राजकारणाची आवड निर्माण झाली तसं मी पवार साहेबाला मानणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी जरी दुसऱ्या पक्षाचा असलो तरी एक प्रेम असतं, नेता प्रेम असतं, ते नेता प्रेम खरंच मला प्रामाणिकपणे आहे. तुम्ही जर माझे Facebook ID, Instagram ID check केली तर तुम्हाला माझ्या सगळ्या जुन्या पोस्ट, एक महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणून मी शरद पवार साहेबांना मी आत्तापर्यंत म्हणलेला आहे. पण आता काही गोष्टी माझ्या डोळ्यासमोर आल्या की एवढं नीच प्रवृत्तीचे माणसं आपल्या देखील जवळ आहेत असं वाटलं मला, वाटलं सध्या नव्हतं. कारण की एक जुने फोटो माझे आत्ताच रिसेंटली चालूचे फोटो माझे व्हायरल केले माझ्या काही आत्ताच्या चालूंच्या नेत्यांबरोबर. मला एवढं बेकार वाटलं ना, समाजाचं एक एक प्रामाणिकपणे एवढं कष्ट करतो ना राव, मी कोणाला खोटं बोलत नाही. मला 5:30 5 वाजले मला झोपेतनं म्हणजे यायला इथं. मी झोपलोच नाही. 5 वाजता एक पाट एक गायांची गाडी पकडली होती, तिथं ग्रामीणला सगळं तक्रार बिक्रार दिली. 5 वाजता आलो, म्हणजे आता झोपणं काय शक्य नाही म्हणलं, म्हणून झोपलो नाही. मग थोडं मनात धाकधूक होती, पण आपण करतोय हे बरोबर आहे का, पण एक मन नाही म्हणायचं, एक मन हो खरं म्हणायचं. पण ज्या टायमिंगला जरांगे पाटलाचा तो व्हिडिओ माझ्या डोळ्यासमोर येत होता ना, त्या टायमिंगला वाटत आहे बाबा मला काय घेणं देणं नाही, ह्या माणसासाठी आपल्याला करायचं करायचं म्हणजे करायचं. मग त्या टायमिंगला ठरवलं, मी अनिलला फोन केला, अनिलला म्हणलं आपल्याला बाई असं असं करायचंय आणि आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही, की काळे झेंडे दाखवायचे, आपल्याला निषेध व्यक्त करायचा आहे.
काय करायचं, काय करायचं?
मग ती 100 जण असो किंवा एक जण असो, शेवटी निषेध निषेध आहे आणि तो निषेध व्यक्त करायचा आहे. कारण की आज पवार साहेब जर तुम्ही राजकीय त्यांचं भाषण बघितलं तर 40 मिनिटाच्या आसपास ते बोलतात, 40 ते 50 मिनिटाच्या आसपास. पण आज बार्शी तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त 10 मिनिटं बोलले ते. म्हणजे हे कुठेतरी आमचं, आम्ही जे काळे झेंडे दाखवले होते का ते आमचं कुठेतरी आम्हाला वाटलं की आम्ही सक्सेसफुल झालो बाबा. कारण की येताना त्यांनी कुर्डवाडीमध्ये एक जणांनी आमच्या बांधवांनी त्यांना सांगितलं की आमचं एक राजसर मागणं आहे की बाबा
समाजाचं गेले 30-40 वर्षे आंदोलन चालू आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे अशी आमची सरळ मागणी आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही शरद पवार साहेबांच्या पक्षाला पण विचारलं होतं, मागं पण विचारलं, आता पण विचारतो की त्यांनी अजूनपर्यंत त्यांची भूमिका जाहीर केलेली नाही. त्यामुळे ते इथून पुढच्या काळामध्ये मराठा समाज सावध राहील त्यांच्यापासून. किंवा नेमकं मराठा समाजाने काय करायचं येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही नक्की त्याचा विचार करू.
आणि फक्त आम्हाला एवढं सांगायचं की आतापर्यंत आम्ही जे 23 मार्च 94चा जो GR काढला शरद पवार साहेबांनी, जे 16% जे वाढीव जे आरक्षण शिल्लक होतं ते आरक्षण त्यांनी ओबीसीला दिलं. परंतु आमची ओबीसीमध्ये नोंद असताना जे चालू सरकारने आयोग नेमला, त्यानंतर आयोग नेमल्यानंतर ते हैदराबादला जाऊन निजामशाहीमध्ये जे आमच्या कुणबीच्या नोंदी आणल्या हुडकून आणि आम्हाला काही कुणबीमध्ये दाखले मिळायला लागले, त्याच्यानुसार काही आमचा मराठा समाज हा ओबीसीमध्ये चाललेला आहे. तर त्या हिशोबाने शरद पवार साहेबांनी जे आमचं जे वाढीव आरक्षण होतं 16% ते ओबीसीला दिलेलं आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे जरांगे पाटलांची की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं आणि आमची मागणी रास्त आहे.
नाही आजचं
सगळे म्हणजे कोण, की जे माझे चुलत भाऊ आहेत ते सगळे, आणि सोयरे म्हणजे कोण, जे माझे मामाची मुलं, आत्याची मुलं, हे सोयरे झाले आणि सगळे म्हणजे चुलत भाऊ झाले. ह्याच्यासाठी जो सगळे सोयरे कायदा आहे, मुळात सगळे सोयरे कायदा हा सरकारच्या लक्षात किंवा जनतेच्या मराठा समाजाच्या किंवा इतर राजकारणी लोकांच्या लक्षात यायला पाहिजे की सगळे सोयरे कायदा म्हणजे काय. माझे आजोबा असतील तर मला 3 आत्या 5 चुलते, त्याच्यामुळे माझे चुलत भाऊ वगैरे आले, हे माझे सगळे झाले, ते माझे आडनाव बंधू आले.
नाही आजचं जे शरद पवारांच्या सभेमध्ये मराठा कार्यकर्त्यांनी किंवा मराठा समाजाच्या तरुणांनी जे काळे झेंडे दाखवून जे निषेध व्यक्त केला, त्याचे समर्थन करता कसं होतं?
अवश्य समर्थन करणार आहे, अवश्य करणार आणि इथून पुढच्या काळातही करणार. कारण जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नाही, आज यावेळेस या लोकसभेला तुम्ही बघितलं शरद पवार साहेबांनी मलई खाल्ली आमची, संपूर्ण मराठा समाजाने जाडून मतदान केलं त्यांना. ज्यांच्या गावात 4 खासदार आले नाही चुलते पुतणे एकत्र असताना, त्यांचे वैयक्तिक 8 खासदार आले तरी त्यांनी ओळखून घेतलं नाही. अजून पण ते स्वतः भूमिका मांडत नाही आहेत. म्हणजे ते किती आतल्या गाठीचे आहेत शरद पवार हे आता मराठा समाजाला कळायला लागले. मी तर स्पष्ट म्हणतो की मराठा समाजाची ताटातली भाकरी जर कोणी खाल्ली असेल तर या शरद पवारांनीच खाल्ली आतापर्यंत. आमच्या ताटातली भाकरी दुसऱ्याच्या ताटात टाकली आणि आम्हाला दुसऱ्यासोबत लढायला लावलं. जे 18 पगड जाती 12 बलुतेदारासोबत मराठा समाज एकनिष्ठेने एक साथ राहिला, जे छत्रपती शिवरायांनी सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्य उभा केलं आणि त्या स्वराज्यामध्ये हा मराठा समाज राहिला. आजपर्यंत एवढं 400 वर्ष शेकडो वर्ष राहिला, त्याच्यामध्ये पाप करायचं काम कोणी केलं असेल तर ते शरद पवार साहेबांनी केलं. आणि आम्ही आजपर्यंत तेच म्हणतो आणि इथून पुढे आमचा त्यांना विरोध राहणार. जोपर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत आमचा त्यांना सकल मराठा समाज म्हणून कायम विरोध राहील.
कुठलंही राजकीय आंदोलन म्हणून बघू नये, कारण हा मराठाच्या तरुणातला आरक्षणाबाबतची एक खतखत आहे. कारण आपण जर पाहिलं तर ह्या मुलांचं अत्यंत नुकसान होत आहे. 90% 95% मार्क्स मिळूनही या मुलांना ॲडमिशन मिळत नाही. पोलीस भरतीसारख्या किंवा इतर भरतीसारख्या जेव्हा मुलं प्रयत्न करतात आणि अत्यंत जवळ गेलेलं असताना केवळ आरक्षण नसल्यामुळे ह्या मुलांना बॅकफूटवर जावं लागतं. आईवडिलांनी जवळपास बऱ्यापैकी मराठा समाज हा शेतमजूर आहे, शेतकरी आहे. आई वडील घरामध्ये पोटाला चिमटा घेऊन आपल्या मुलांना शिकवतात आणि ते मुलं जेव्हा इतके मार्क्स रात्रंदिवस अभ्यास करूनही ते मार्क्स ॲडमिशन मिळत नाहीत, नोकरी मिळत नाहीत म्हणून हे करतात. मग काही मुलं फाशी घेतात, काही मुलं सुसाईड करतात, असे अनेक प्रकार घडायला लागले. त्यामुळे शासनाने आणि शरद पवार साहेबांनी कुठेतरी ह्या आंदोलनाला गांभीर्याने बघून 50% ओबीसीतूनच मराठ्यांना आरक्षण
नाही, आज जे शरद पवारांच्या सभेत झालं, तर समजा उद्या देवेंद्र फडणवीसची सभा असेल किंवा अजित पवारांची सभा असेल,
हो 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 मराठ्यांचा जरांगे पाटील शिवाय कुठलाही नेता राहिलेला नाही. मराठ्यांना फडणवीस बद्दल किंवा शरद पवार साहेबाबद्दल किंवा सोनिया गांधीबद्दल किंवा नाना पटोलेबद्दल कुठलंही प्रेम नाही. जो आमच्या पोटाचा प्रश्न सुटेल, जो आमच्या मुलांना भाकरी देईल, जो आमच्या मुलांना ॲडमिशन देईल, तो आमचा नेता आहे. आणि जरांगे पाटलांची जर आपण अवस्था पाहिली तर आज तो माणूस जीवन मरणाच्या दारावर असताना सुद्धा आम्हाला आरक्षण मिळत नाही. तर आम्हाला फडणवीस काय आणि शरद पवार साहेब काय किंवा कुठला राष्ट्रीय पक्ष त्याच्याबद्दल आम्हाला काही नाही. जरी फडणवीस आले तरी मराठा आंदोलक हेच करतील.
तुमचं काय मत आहे?
मधून आरक्षण मिळण्याबाबत त्यांची ठाम भूमिका मांडली नाही. आणि जेव्हा 23 मार्च 1994ला जो GR काढलेला त्यात बी मराठा समाजाचं आरक्षण हे ओबीसी समाजाला 16% 32% नेऊन ठेवलेलं आहे. आणि तेव्हा त्यानंतर आत्ता बी त्यांची ठाम भूमिका नाही की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून त्यांना आजपर्यंत काहीच केलं नाही.
आजचं नियोजन तुम्ही कसं केलं होतं? हे काळे झेंडा दाखवायचं काय दोघं म्हणजे कसं प्लॅनिंग केलं होतं का?
आम्ही 7 तारखेला सोलापूरला गेलतो. त्यावेळेस मी आणि समर्थ तुपेने आम्ही दोघांनाच मिळून की आम्हाला असं वाटलं की आमच्यासाठी एक माणूस एवढं करतो तर आम्ही पण ह्या माणसासाठी आणि ह्या माणसाला जो माणूस विरोध करेल त्या त्या माणसाला आम्ही स्वतः वैयक्तिक आमचा आमचा समाज म्हणून, आम्ही समाजाचा घटक म्हणून आम्ही काही पण करणार आहे. त्यातला एक भाग म्हणून आम्ही शरद पवारला झेंडे दाखवले काळे.
आता पुढं अजून कोणाकोणाला झेंडा दाखवणार?